श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ. आज आहे शनिवार. शनिवारच्या दिवशी फरशी बिरशी सर्व पुसून घेतली आणि बाकीचे कामं देखील भरपूर झालेले आहेत. त्यानंतर इथे बुग्गू उठला. बुग्गूची देखील अंघोळ करून घेतली. बुग्गू खूपच खुश दिसत आहे कॅमेरा बघून. त्यानंतर त्याला बॉडी लोशन, पावडरसुद्धा लावून दिलं. बुग्गूच्या आधी मी माझे भरपूर कामे करून घेते, कारण बुग्गू उठलं की त्याच्याच मागे मला धावत राहावं लागते. तो उठायच्या आधी माझे कामं झाले नाही तर मला 12 ते 1 वाजून जातो. त्यामुळे मी माझे भरपूर कामे हे पटापट करून घेते. आता तुम्ही म्हणाल की ताई, तुम्ही बॉडी लोशन आणि पावडर कोणत्या कंपनीचं वापरता? तर मी इथे हिमालयाचं वापरते. हिमालयाचे प्रोडक्ट मला सर्वात बेस्ट वाटले आणि तेच मी आता बुग्गू झालं तेव्हापासून वापरत आहे. त्याचं काहीही साईड इफेक्ट नाही किंवा कोणतंही काही नाही. फक्त साबण संपलेली असताना मी साबण माझी यूज केलेली आहे त्याला 15 दिवस, त्यामुळे त्याला थोडं इन्फेक्शन झालं होतं. डॉक्टरकडे नेलं, डॉक्टरनी त्याला टेडी बारची साबण दिली, जिची किंमत 209 रुपये आहे. त्यामुळे बाळाची थोडीशी काळजी घ्या आणि आता पाऊस येत आहे, त्यामुळे त्याला तर जास्त सर्दी खोकला होऊ शकतो. बाळ छोटं असलं की तळहाताच्या फोड्यासारखं आपण त्याला जपत असतो आणि याच कारणामुळे तुम्ही दोन कामे घरातली कमी करा, पण आधी तुमच्या मुलाकडे लक्ष द्या, कारण आई होणं हे प्रत्येकाच्या भाग्यात नसतं आणि असे अनेक उदाहरण आपण आपल्या समाजात पाहतच आहोत. देवाने आपल्याला मुलगीच दिली, मुलगा का दिला नाही, किंवा मुलगाच दिला, मुलगी का दिली नाही, असं कधीही म्हणू नका. तुम्ही आई झालात हेच खूप अहोभाग्य आहे. कारण मला देखील दोन मुलेच आहेत. एक आहे 8 वर्षाचा, जो तिसऱ्या वर्गात शिकत आहे आणि आता हा बुग्गू आपला 1.5 वर्षाचा आहे. बुग्गू पोटात असताना मला दुसरी मुलगी व्हावी अशी माझी मनापासून इच्छा होती, मात्र दुसरा मुलगा झाला म्हणून मी ऑपरेशन थिएटरमध्येच रडायला लागले. परंतु मला तिथेच डॉक्टरांनी समजवलं की ताई, तुम्हाला दुसरा मुलगा झाला असेल तरी तुम्ही दोनदा आई झाला आहात. ज्यांना अजिबात मुलं होत नाही त्यांना विचारा की त्यांचं दुःख किती मोठं आहे आणि यातच मी समाधान मानलं. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.